Shree swami samarth. मित्रांनो, जर तुम्हीही अशा ठिकाणी राहत असाल जिथे पुढील 5 गोष्टी जाणवल्या तर लवकरात लवकर त्या ठिकाणाहून दूर राहण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. तुम्हाला अपमानाचा सामना देखील करावा लागू शकतो. या 5 ठिकाणी अजिबात थांबू नका, अन्यथा तुमच्या मान प्रतिष्ठेला ठेच पोहोचेल. 1. आदर मिळत नसेल असे ठिकाण. प्रत्येक व्यक्तीला आदर मिळावा असे वाटते. जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे लोक तुमचा आदर करत नाहीत, तुमच्या शब्दांकडे दुर्लक्ष करतात किंवा नेहमीच तुमचा अपमान करतात, तर तिथे राहण्यात काहीच अर्थ नाही. अशा वातावरणात तुमचा स्वाभिमान कमी होऊ शकतो, म्हणून तिथून दूर राहणेच बरे. 2. जिथे रोजगार नाही. पैशाशिवाय जीवन जगणे कठीण आहे. जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे नोकरी किंवा रोजगाराच्या संधी नाहीत, तर तुम्हाला तिथे राहून फक्त संघर्ष करावा लागेल. स्वामी म्हणतात, ते ठिकाण कितीही सुंदर असले तरी जर तिथे उदरनिर्वाहाचे साधन नसेल तर तिथे राहणे निरुपयोगी आहे. 3. जिथे आपलं कोणीच नाही, कोणत्याही अडचणी समस्या नसतील तोपर्यंत अनोळखी ठिकाणी राहणं चांगलं वाटतं. पण जर कठीण काळात तुम्हाला मदत करण्यासाठी कोणी नसेल तर तुम्ही एकटे पडाल. म्हणूनच स्वामी म्हणतात की जिथे कोणी मित्र किंवा नातेवाईक नाही अशा ठिकाणी जास्त वेळ वास्तव्य करू नका. 4. जिथे शिक्षणासाठी पोषक वातावरण नाही. आयुष्यात पुढे जाण्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे शिक्षणाची व्यवस्था नाही किंवा शिक्षणाला फारसे महत्त्व दिले जात नाही, तर तिथे राहून तुम्ही तुमची प्रगती थांबवत आहात. स्वामी म्हणतात, अशी जागा सोडणेच चांगले. 5. जिथे लोकांमध्ये चांगले गुण नाहीत. जर तुम्ही अशा लोकांमध्ये राहत असाल जिथे खूप वाईट लोक आहेत, खोटे बोलतात, एकमेकांना फसवतात आणि चांगल्या संस्कारांचा अभाव आहे, तर तिथे राहून तुमच्यावरही वाईट प्रभाव पडू शकतो. म्हणून स्वामी म्हणतात की अशा ठिकाणाहून ताबडतोब निघून जावे आणि अशा ठिकाणी जावे जिथे चांगले लोक सापडतील.